श्रेयाचं नाटक सुद्धा चालू आहे मॅड सखाराम, सो त्याबद्दल काय सांगशील? कारण का मालिका आणि नाटक ह्या दोन्ही गोष्टी अशा असतात ना की ही तारेवरची कसरत म्हणावी लागते आणि शूट इथे साताऱ्यामध्ये, नाटक मुंबईमध्ये, सो ही कसरत कशी सांभाळतो?
कसरत. <laughs> खरं तर ह्याचं श्रेय ना मला असं वाटतं इथल्या प्रोडक्शन हेडला, म्हणजे आमचा जो सूरज दादा प्रोडक्शन हेड, प्रोड्युसर जे आमचे इथले डेट्स मॅनेज करतात त्यांना सुद्धा आहे, आणि नाटकाचे प्रोड्युसर आणि दिग्दर्शक आहेत त्यांना सुद्धा आहे की ते दोघंही मला विचारतात की हे घेऊ का. म्हणजे इकडे मी सिरियलला डेट द्यायच्या आधी मी विचारतो की मी ही नाटकाचा प्रयोग आलाय, मी घेऊ का. आणि तिकडनं नाटकाकडनं पण विचारलं जातंय की नाटकाचा प्रयोग या या दिवशी आहे तर घ्यायचं का. मग मी इथे विचारतो शूट आहे का त्या दिवशी, मग तो बोलतो नाही नाही शूट नाहीये, तुझा प्रयोग आहे का, मग जा कर जा. त्यामुळे त्या दोन्ही गोष्टी जुळून येतात आणि मजा येते करायला. म्हणजे एकाच दिवशी तर मी असं केलंय की सिरियलचं शूट केलं, दुसऱ्या दिवशी सकाळी मुंबईत पोहोचलो, नाटकाचा प्रयोग केला, त्याच दिवशी रात्री निघालो आणि दुसऱ्या दिवशी येऊन शूट केलं आणि परत त्याच दिवशी निघून दुसऱ्या दिवशी परत नाटकाचा प्रयोग केलाय.
ही मेहनत आपल्याला खरंच, हे आपल्याला मालिका बघताना आपल्याला हे कधीच दिसत नाही, जाणवू देत नाहीत, कारण का कलाकार कधीच, पण त्याच्या मागे ही सगळी मेहनत असते हे आज कळतंय.
पण ती मेहनत करण्याची म्हणजे आहेच मेहनत आहे, पण ती मजा वेगळी आहे, कारण इकडे वेगळा रोल, तिकडे वेगळा रोल आणि त्या प्रवासात नाटकही करतोय, सिरियलही करतोय, याच्यासारखी आनंद दुसऱ्या एखाद्या कलाकाराला अजून काय असणार नाही का. <laughs>